मुंबई गोवा महामार्गावर शनिवार दिनांक एकोणीस जून रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास पन्हळे माळवाडी येथे केमिकल वाहून नेणाऱ्या टँकरला अचानक आग लागल्याची घटना घडली. इतकी मोठी घटना घडूनही तालुक्याची आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा अथवा पोलीस यंत्रणा वेळेच न पोहोचल्याने येथील ग्रामस्थांनी या मार्गावरील वाहतूक दुसऱ्या लेनवरून सोडल्याने मोठा अनर्थ टळलाय, तर तालुक्याच्या आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उभं केलंय. शनिवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास गोव्याहून मुंबईच्या दिशेनं केमिकल वाहून नेणारा टँकर तालुक्यातील पन्हळे माळवाडी येथे आला असता अचानक त्याला आग लागली. हवेत धुराचे लोट पसरल्याने ही घटना स्थानिकांच्या निदर्शनास आली. स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत लागलीच गोव्याहून मुंबईच्या दिशेनं असणारी वाहतूक थांबवून ती दुसऱ्या एकेरी मार्गावरून वळवली आहे. या टँकरच्या चाकांनीही पेट घेतला असून हवेत धुराचे लोट उसळलेत. मात्र एक तासाहून अधिक काळ लोटला तरीही आग आटोक्यात आणण्यासाठी तालुक्याच्या आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेने कोणतीच हालचाल न केल्याने आणि अग्निशमन यंत्रणाही न पोहोचल्याने सखेद आश्चर्य व्यक्त करण्यात आलं. मात्र स्थानिकांनी एकेरी मार्गावरील वाहतूक थांबवल्यानं मोठा अनर्थ टळला आहे. प्रहार डिजिटलसाठी नरेंद्र मोहिते, राजापूर.